एक प्रश्न असा आला आहे की त्याचा संपूर्ण सोरायसिस गेलेला आहे, पण एक जो स्पॉट आहे तो अजून गेलेला नाही आहे आणि तो जात नाही. साधारणतः असं केव्हा होतं की ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला सोरायसिस एखाद्या ठिकाणी सुरू होतो आणि तो संपूर्ण शरीरावर पसरतो, संपूर्ण शरीराचा दुरुस्त होतो, पण जो मूळ स्पॉट आहे तो दुरुस्त व्हायला वेळ लागतो आणि हे खूप नॉर्मल आहे, कारण तो खूप जुना आहे अँड that's a route. तर त्याच्यासाठी आपल्याला अजून ट्रीटमेंट घेण्याची आवश्यकता आहे आणि कधीकधी तो जातही नाही आणि पेशंट कंटाळतो. तर आम्ही अशा वेळेला अशा पेशंट्सला काही काळ ट्रीटमेंट बंद करायला सांगतो, कारण कदाचित आर्थिकरित्या पथ्य वगैरे त्याला ते परवडत नाही किंवा त्याची इच्छा नसते. पण असा एखादा स्पॉट अति निग्लिजिएबल असेल आणि तो वाढतही नाही, कमीही होत नाही, अशा वेळेला एक व्यावहारिक सल्ला असा आहे की त्याने ट्रीटमेंट बंद केली तरी चालेल. फक्त त्याने ऑब्झर्वेशनमध्ये राहिलं पाहिजे की हा खूप वाढत नाही आहे किंवा नवीन सोरायसिस येत नाही आहे. तर याच्यासाठी व्यावहारिकरित्या आम्ही असं सांगेल की तो त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, तो तसा राहिला तर तुम्हाला खूप त्रास होणार नाही आहे, तर मॅनेज it. कदाचित कालांतराने तो जाऊसुद्धा शकतो. औषधांचा जो इफेक्ट हा वर्षानुवर्ष असतो, फक्त त्याचे रिझल्ट्स यायला वेळ लागतो. त्यामुळे आपण जर आपल्या लाईफमध्ये त्याच्यावर दुर्लक्ष केलं तर निश्चितच तो जाईल. हा खूप सिरियस प्रश्न नाही आहे किंवा सिरियस याच्यावर विचार करण्यासारखा नाही आहे. Thank you.